जागतिक बँकेच्या माजी अर्थतज्ञ Poonam Gupta यांची भारतीय रिझर्व्ह बँकेच्या डेप्युटी गव्हर्नरपदी नियुक्ती करण्यात आली आहे. 7 ते 9 एप्रिल दरम्यान होणाऱ्या द्विमासिक चलनविषयक धोरण समितीच्या बैठकीपूर्वी ही नियुक्ती झाली असून त्या पुढील 3 वर्षासाठी या पदावरती असतील. या नियुक्तीमुळे RBI साठी त्यांचे महत्त्व अधिक वाढले आहे. या Poonam Gupta कोण आहेत आणि त्या RBI साठी का महत्वाचे आहेत, तेच आज आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी योगेश आणि तुम्ही पाहताय Trending Gappa. कोण आहेत Poonam Gupta? Poonam Gupta यांचा शिक्षण व कारकिर्दीचा प्रवास अत्यंत उल्लेखनीय आहे. त्यांनी दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मधून अर्थशास्त्रात पदव्युत्तर शिक्षण घेतले असून अमेरिकेतील मेरीलँड विद्यापीठातून PhD पूर्ण केली आहे. आपल्या करिअरची सुरुवात त्यांनी अध्यापनातून केली आणि दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स, ISI दिल्लीसह अनेक प्रतिष्ठित संस्थांमध्ये अध्यापन केले आहे. त्यानंतर त्यांनी IMF आणि जागतिक बँकेत सुमारे 20 वर्ष महत्वाच्या पदांवरती काम केले आहे. 2021 पासून त्या NCAER च्या महासंचालक पदावरती कार्यरत होत्या. त्यांची शैक्षणिक पार्श्वभूमी काय आहे बघूयात. त्यांच्या विशेषज्ञेच्या क्षेत्रामध्ये मायक्रो इकॉनॉमिक्स, आंतरराष्ट्रीय वित्त आणि आंतरराष्ट्रीय व्यापार यांचा समावेश आहे. त्यांनी 1995 मध्ये मेरीलँड विद्यापीठातून अर्थशास्त्रात MA पदवी प्राप्त केली, तर त्या आधी 1991 मध्ये दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मधून MA पूर्ण केले. त्यांचा शैक्षणिक प्रवास हिंदू कॉलेज, दिल्ली विद्यापीठातून सुरू झाला, जिथे त्यांनी 1989 मध्ये अर्थशास्त्रातील BA पदवी संपादन केली. त्यांच्या आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्रातील डॉक्टरेट कार्यासाठी 1998 मध्ये त्यांना एक्झिम बँकेचा प्रतिष्ठित पुरस्कार देखील प्रदान करण्यात आला आहे. जबाबदारी आणि कामाचा अनुभव काय आहे पाहूयात. त्यांना मायक्रो इकॉनॉमिक्स, आंतरराष्ट्रीय वित्त आणि आंतरराष्ट्रीय व्यापार या क्षेत्रातील व्यापक अनुभव आहे. पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेच्या आणि 16व्या वित्त आयोगाच्या सल्लागार समितीच्या त्या निमंत्रक होत्या. भारताच्या G20 अध्यक्षपदाच्या काळात त्यांनी मायक्रो इकॉनॉमिक्स आणि ट्रेडवरील टास्क फोर्सचे अध्यक्षपद भूषवले आहे. त्या नीती आयोगाच्या विकास सल्लागार समितीच्या देखील भाग आहेत आणि FICCIच्या कार्यकारी समितीवरती काम करतात. NCAER मध्ये आर्थिक वाढ, आंतरराष्ट्रीय वित्तीय प्रणाली, केंद्रीय बँकिंग, मायक्रो इकॉनॉमिक स्थिरता, सार्वजनिक कर्ज आणि राज्य वित्त यासारख्या प्रमुख क्षेत्रांवरती कार्य करत आहेत. RBI साठी त्या महत्वाच्या का आहेत? Poonam Gupta यांच्या नियुक्तीमुळे भारतीय रिझर्व्ह बँकेला देशाच्या आर्थिक धोरणे मजबूत करण्यात मदत होणार आहे. जागतिक आर्थिक आव्हानांच्या पार्श्वभूमीवर त्यांचा अनुभव केंद्रीय बँकिंग, आर्थिक स्थिरता आणि सार्वजनिक वित्त व्यवस्थापनासाठी उपयुक्त ठरणार आहे. जागतिक आर्थिक आव्हानाच्या या युगात त्यांचा अनुभव RBI साठी खूपच उपयुक्त ठरेल असे तज्ज्ञांचे मत आहे. तुम्हाला Poonam Gupta यांच्या नियुक्तीबद्दल काय वाटते? तुमच्या अपेक्षा काय आहेत? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.